हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं इव्हिनिंग रूटीन दाखवणार आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथं बघू शकताय बरोबर 6 वाजलेले आहेत आणि आता माझ्या कामाला सुरुवात झालेली आहे. इथं मी जी काही आपली चहा वगैरे पिलेली भांडी असतात ती पहिला स्वच्छ करून ठेवते, धुवून ठेवते, म्हणजे आपला किचनमध्ये वर ओट्यावर पसारा होत नाही. तर इथं मी जी काही सकाळी जी भांडी धुतलेली होती ती देखील पहिला लावून घेते, कारण ती देखील सुकलेली असतात. त्यामुळे पहिला भांडी लावून मग ओट्यावरचा पसारा सगळा निघतो, सगळी अडचण होत नाही. तर पहिला मी ते काम करते. तर आता इथं बघू शकताय माझी भांडी वगैरे सगळी लावून झालेली आहेत. तर आता इथून पुढे मग मी सगळं क्लीन करूनच स्वयंपाकाला घालते. आता इथं माझा सगळा ओठा स्वच्छ आणि नीट व्यवस्थित झालेला आहे. इथं बघू शकताय आत्ता जी धुतलेली भांडी होती ती देखील मी लगेच लावून टाकलेली आहेत, कारण माझा ओटा छोटा असल्यामुळे खूप अडचण होते. तर इथं बघू शकताय मुलं देखील मध्ये मध्ये येतात, त्यांच्याकडं देखील लक्ष द्यायला लागतं एकटे असल्यामुळं. तर आता मी पहिल्यांदा सगळ्यात आधी कणिक भिजवून ठेवणार आहे, कारण आपण पहिला कणिक मळली तर बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ती चांगली भिजते, नाहीतर लगेच कणिक मळल्या मळल्या जर आपण चपाती करायला घेतली तर चपाती अजिबात व्यवस्थित होत नाही. तर पीठ चांगलं भिजायला लागतं. तर इथं आता मी पहिला पीठ भिजवून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी पहिला थोडं थोडं पाणी घालूनच पीठ भिजवून घेते. एकदमच सुरुवातीला जास्त पाणी जर घातलं तर पीठ पातळ होतं आणि चपात्या एवढ्या व्यवस्थित होत नाहीत. तर अशा पद्धतीने पीठ मी चांगलं मळून घेते. तर आता माझे पीठ मळून झालेलं आहे. शेवटी थोडासा तेलाचा हात लावून मग कणिक अशी छान भिजवून ठेवते. तर आता छोट्या पातेल्यात काढून मी झाकून ठेवते कणिक, कारण जर आपण कणिक उघडीच ठेवली तर वरून अशी कटकटीत होते, त्यामुळे झाकूनच ठेवावी. तर लगेच मी ते देखील भांडं स्वच्छ करून ठेवले, कारण ती थोडी थोडी साठत खूप होत जातात, त्यामुळे मी लगेच लगेच भांडी स्वच्छ करून ठेवते. ती सवय मला पहिल्यापासूनच आहे आणि छोटी मुलं असल्यामुळे भांडी खूप पडतात, त्यामुळे असं लगेच लगेच स्वच्छ करून ठेवलं की एवढा पसारा देखील होत नाही आणि नंतर मग कंटाळा देखील येत नाही. जास्त भांडी बघून खूपच कंटाळा येतो. तर मी लगेच लगेच थोडी थोडी भांडी अशी धुवून ठेवते. तर आता मी इथं स्वयंपाकाला करते. इथं मी आमटी करणार आहे वरण्याची.
तुमच्या भागात काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. आमच्या इथे याला वरणाचे म्हणतात. तर मी वरण्याची आमटी आणि भरली वांगी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे 4 कांदे आणि 4 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि थोडासा ठेचलेला लसूण आमटीसाठी घेतलेला आहे आणि इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे वांग्यासाठी. तर इथं मी पहिला आमटी फोडणी टाकणार आहे. तर त्यामध्ये मी तेल घालून 2 ते 3 चमचे तेल घालून यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि फोडणीसाठी मी ठेचलेला लसूण घातलेला आहे. त्यामध्ये थोडंसं कांदा टोमॅटो घालून ते छानपैकी असं परतून घेते. तर वरण्याची आमटी आणि वांग्याची भाजी हे कॉम्बिनेशन चांगलं आहे, सगळ्यांच्या घरी असेल असं मला वाटतं. तर इथं कांदा चांगला भाजलेला आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे कांदा लवकर भाजतो. मीठ घातल्यामुळे कांदा मऊ पडतो आणि लगेच भाजतो, त्यामुळं मी कांद्यामध्येच मीठ घालते लगेच. तर आता इथं बघू शकताय कांदा चांगला भाजलेला आहे. तर आता इथं यामध्ये मी आपले जे दाणे आहेत वरण्याचे ते घालणार आहे आणि ते देखील 5 मिनटं परतवून घेणार आहे. आम्ही घरी तिघंच असतो, त्यामुळं एवढा काही जास्त स्वयंपाक नसतो. मी, माझे मिस्टर, सासरे आणि माझी 2 मुलं, आम्ही एवढेच असतो घरी. तर आता इथं ते दाणे देखील चांगले भाजलेले आहेत. आता यामध्ये मी जे आपले बेसिक मसाले असतात ते घालून घेणार आहे. तर इथं बघू शकता ते 5 मिनटं परतवून घेतलेलं आहे. छान असा सुवास आलेला आहे, कारण एकेका वरण्याला वास चांगला असतो. तर इथं मी थोडासा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. यामध्ये मी आपला किचन किंग मसाला घातलेला आहे आणि आमटी घट्ट होऊ नये आणि जास्त अशी पातळ देखील होऊ नये म्हणून मी चमचाभर तांदळाचं पीठ घातलेलं आहे. यामुळं आमटी छान लागते, टेस्ट देखील छान येते. तर आता यामध्ये मी थोडासा आपला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असतो तो घातलेला आहे 2 चमचे. तर आता यामध्ये आपलं जे कांदा लसूण मसाला असते, चटणी म्हणतात, ते मी घालून घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घालू शकतो. तर आता यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे, गार पाणी नाही घालायचं, त्यांना टेस्ट एवढी लागत नाही चांगली, त्यामुळे मी भाजीत आमटीत गरम पाणीच घालते. तर आता इकडं आमटीला उकळी येते तोपर्यंत मी इकडं भाजीची तयारी करून घेते. तर यामध्ये मी 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि इथं किसलेलं खोबरं ओलं ते मी अर्धी वाटी घातलेलं आहे. आणि यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि याचं एकदम किंचित पाणी घालून मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे बघा. आणि जे उरलेलं कांदा टोमॅटो होतं चिरून घेतलेलं त्यामध्येच ही पेस्ट घालून घेणार आहे.
तर इथं मी पाणी मसाल्यामध्ये एकदम कमी घातलेलं आहे, इथं बघू शकताय. तर यामध्येच मी सगळे आपले जे बेसिक मसाले असतात ते घालणार आहे. तर इथं मी हिंग घालून घेतलेलं आहे. इथं मी किचन किंग मसाला घातलेला आहे 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा घातलेला आहे, हळद अर्धा चमचा घातलेला आहे आणि 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे काही आपले मसाले असतील ते यामध्येच घालायचं आहे कारण आणि हे अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी होते. तर आता यामध्ये मी मीठ आणि लाल तिखट आपली जी चटणी असते ती देखील यामध्येच घालून घेतलेली आहे. तर इथं बघू शकताय मी अशा पद्धतीनं असं मिक्स करून ठेवलेलं आहे. अगोदर मसाल्याची तयारी करून घ्यायची मगच वांगी चिरायची, नाहीतर मग वांगी जास्त वेळ ठेवली तर काळी पडतात. त्यामुळं अगोदर मसाल्याची तयारी करून घेऊनच मग वांगी चिरते. तर वांगी काहीजण देठासकट घेतात, पण मला ते आवडत नाही, कारण ते किडलेले वगैरे असतात, त्यामुळे मी देठ वगैरे साईडचं काढूनच टाकते. तर अशा पद्धतीनं 4 भाग करून घेतलेले आहेत. तर इथं 7 वाजलेले आहेत, म्हणून मी पहिला देवाचा दिवा लावून घेणार आहे. तर इथं मी मुलग्याला मांडीवर घेऊन पहिला शुभम करोती म्हणते. त्याला म्हणता येत नाही, पण मी म्हणून तसं तो म्हणत तो पाठीमागं, आणि तशीच सवय मुलांना लावावी असं मला वाटतं, कारण त्यांनी जरी नाही म्हटलं तरी ते उच्चार जरी त्यांच्या कानावर पडले तरी ते खूप चांगलं असतं असं मला वाटतं. तर त्यांना जे नाही म्हणता आलं तरी आपण त्यांना समोर बसवून घेऊन असं प्रार्थना वगैरे म्हणायला लावावी, म्हणावी, त्यांचे उच्चार त्यांच्या कानावर पडायला पाहिजेत असं मला वाटतं. तर आता इथं मी शुभम करोती वगैरे म्हणत आहे आणि तो शुभम करोती म्हणून झाल्यावर आमच्या सगळ्यांच्या पाया पडतो, नमस्कार करतो सगळ्यांना. इथं बघू शकताय मला नमस्कार करून आजोबांना नमस्कार करून तो खेळायला गेला, कारण बाबा यावेळी घरी नसतात, वेळाने येतात. तर आता ते झालेलं आहे. तर आता मी इथं भाजी फोडणी टाकते. तर यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं कमी जास्त तेल हवं असेल त्या पद्धतीने तेल घालून घ्यायचं आहे. याला जरा मसाला भाजण्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. तर इथं जो वांग्यामध्ये भरून जे उरलेला मसाला होता तो मी या कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. या भाजीला थोडीशी ग्रेव्ही देखील लागते. तर आता इथं मी मसाला देखील भाजून घेऊन त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे. यामध्ये देखील मी कोमटच घातलेलं आहे, गार पाणी नाही घातलेलं. तर जेवढं आपलं वांगं शिजण्यासाठी पाणी हवं तेवढं मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकताय कलर किती सुरेख आलेला आहे. खूप छान अशी भाजी होती. अशा पद्धतीनं नक्की भाजी ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये मी जे भरलेली वांगी आहेत ती घालून घेते आणि लगेच हलवायचं नाही, तर असंच मीडियम गॅसवर झाकण ठेवून एक 10 मिनटं असं शिजू द्यायचं आहे. नंतर मग आपल्याला परतायचे आहेत. तर इथं बघू शकताय मी 10 मिनटानंतर परतते आणि यातील मसाला अजिबात बाहेर येत नाही. तर खूप छान अशी भाजी होते. तर इकडे आमटी शिजते, भाजी शिजते. तर एका साईडला मी आता भाताचं कुकर लावून घेणार आहे.
भाताचा कुकर लावून घेतला की मग मी थोडा रणवीरचा अभ्यास घेते आणि मग जेवतानाच मी गरम गरम चपात्या करते. तर आता इथे मी लगेच कुकर लावून घेते आणि इथं बघू शकताय माझी भाजी आमटी शिजते, कारण 3 बर्नर असल्यामुळे पटपट स्वयंपाक होतो. तर मी इथं भातामध्ये एक गोष्ट सांगते, मी भातामध्ये चमच्याने मीठ अजिबात नाही घालत, कारण मग ते चमच्याने एका ठिकाणीच पडतं, त्यामुळे मी भातामध्ये हातानेच मीठ घालते, कारण आपला स्वयंपाक करताना हात आपले क्लीनच असतात, त्यामुळे एवढा काही प्रश्न येत नाही. तर इथं बघू शकताय माझी भाजी रेडी झालेली आहे आणि बघू शकताय किती सुरेख असं कलर आलेला आहे. खूप छान म्हणजे खूप टेस्टी भाजी झालेली. तर इथं बघू शकताय आता सुरू झालेला आहे अभ्यास, कारण अभ्यासासाठी 1 ते 1.5 तास द्यायलाच लागतो. तर इथं बघू शकताय त्यानं किती सुरेख काढलेलं आहे, कर्सिव लिपी आहे, कॅपिटल आणि स्मॉल. तर रणवीर देखील अभ्यासात अजिबात म्हणजे त्रास वगैरे असं देत नाही आणि एकदा त्याला सांगितलं की त्याच्याबरोबर लक्षात राहतं. तो लगेच टीचरने कसं शिकवलं तर लगेच सांगतो, मम्मा असं नाही असं. तर इथं बघू शकताय मी दाखवते तुम्हाला नीट तो कसं काढतो आणि त्याचं अक्षर देखील सुरेख आहे. त्यांना शाळेच्या बाबतीत आम्हाला अजिबात त्रास दिलेला नाही, खूप गुड बॉय आहे तो. तर इथं बघू शकताय आता अभ्यासाला सुरुवात झालेली आहे. तर इथं त्यानं कसं काढलेलं आहे बघा. आता इथं तो के काढतोय, कॅपिटलचं स्मॉलचं झालेलं आहे, आता इथं कॅपिटल चालू आहे. तर इथं बघू शकताय त्याचे हात किती सुंदर वळतात, किती सुंदर काढलेलं आहे बघू शकताय. तर इथं बघा मी थोडंसं जवळून दाखवते, बघा किती सुंदर मी त्याला लाईन टू लाईन काढायला शिकवते, कारण एकदा ते मुलांना हे काढायची सवय झाली की मग ते तसाच कंटाळा करतात. त्यामुळे मी पहिल्यापासून त्याला व्यवस्थित काढायला शिकवलेलं आहे. त्याला कुठलंही ट्युशन वगैरे नाही, त्याचा मी अभ्यास घरीच घेते, त्यामुळे तो करतो व्यवस्थित अभ्यास नीट मन लावून. तर आता अभ्यास वगैरे झालेला आहे. तर आता झालेलं आहे जेवणाची टायमिंग, कारण चिऊला पण भूक लागते लवकर, त्यामुळे स्वयंपाक पण देखील आवरायला लागतो पटपट, त्याच्याकडे लक्ष देत. तर त्याचा अभ्यास झाल्यावर मी आता इथे चपात्या करून घेते. तर इथं चपात्यांसाठी आपली गॅसची बचत होण्यासाठी मी एक टिप्स सांगते, ती म्हणजे आपण चपात्या जेवढ्या आपल्याला लागतात तेवढ्या अगोदर गोळे करून घेते आणि मग सगळे गोळे थोडे थोडे लाटून मग अगोदर तेल लावून घड्या करून ठेवते सगळ्या जेवढ्या चपात्या लागणार आहेत तेवढ्यांच्या, म्हणजे कसं वेळेची बचत होती आणि आपला गॅस देखील वाया जात नाही. आपण एक चपाती लाटतो ती परत घडी तेन खूप वेळ लागतो, त्यामुळे मी असंच करते. मग घड्या घालून झालं की मगच गॅस चालू करते, म्हणजे पटपट लाटून देखील होतात आणि गॅसची देखील बचत होते आणि आपली वेळेची देखील बचत होते आणि फास्ट होतात लाटून. त्यामुळे मी कायम आमच्या घरी सगळे अशाच पद्धतीनं करतात. तर आता इथं माझे चपात्या बघू शकता, आम्हाला 6 ते 7च चपात्या लागतात, त्यामुळं एवढं काही जास्त गडबड होत नाही. तर आता चपात्या करून झाले की पहिला मुलांना भरवायचं, मग बाकीचं आम्ही जेवून मग, कारण चिऊ अजून लहान असल्यामुळे तिला भरवायला लागतं. तर आता इथं माझ्या सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने करून बघा, आपली गॅसची बचत नक्कीच होईल. तर इथं माझ्या चपात्या करून झालेल्या आहेत, कारण मुलांच्याकडं बघत बघत करायला खूप वेळ होतो. कारण चिऊसारखी मम्मा ये मला मांडीवर घेऊन बस असा हट्ट करत असते, त्यामुळे तिला घेत घेत सगळं एकटी असल्यामुळे सगळं एकटीलाच करायला लागतं. कारण मुलांच्याकडं लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. ज्यांच्या घरी छोटी मुलं असतील त्यांना माहीत असतंच कशी दगदग धावपळ होते. तर ते इथं माझं सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत. तर इथं जे पीठ वगैरे आपलं सांडलेलं असतं ते लगेच मी क्लीन करून घेते, नाहीतर मग ते दिसायला बरं दिसत नाही आणि मला ओटा नेहमी क्लीनच लागतो. तर आता माझ्या चपात्या ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. तर आता पहिला मी मुलांना भरवून घेणार आहे. मुलांचं भरवून वगैरे झालेलं आहे, मी देखील जेवलेले आहे. आता फक्त इथं आता सगळं क्लीन करायचं आहे. तर आता मी सगळी भांडी वगैरे जे स्वयंपाक वगैरे होतं ते काढून घेतलेलं आहे. आणि रोज मी ओटा नाही घासत, पण उद्या गुरुवार होता, तर त्यासाठी मी आता इथं पहिला गॅस घासून घेत आहे. आणि बर्नरमध्ये पाणी जाऊ नये म्हणून मी प्लेटा झाकते बर्नरवर, कारण बर्नरमध्ये जर पाणी गेलं तर बर्नर खराब होतात, लागत नाहीत, त्यामुळे मी त्याच्यावर प्लेटा झाकते. तर इथं टाईल्स देखील स्वच्छ घासायला लागते वरची, कारण आपण जे फोडणी वगैरे टाकतो ते सगळं ते उडतं आणि ते खूप घाण वाटतं. आणि मला कापडानं पुसण्यापेक्षा घासलेलं स्वच्छ धुतलेलंच छान वाटतं, मला ते धुवायलाच आवडतं पुसण्यापेक्षा. होतं पण लगेच आणि दिसायला पण फ्रेश वाटतं गॅस धुतला की. कापडानं धुतलं की मला ते एवढं मनाला नाही बरं वाटत, त्यामुळे मी सारखं सारखं धुत असते, पण बर्नर खराब होतात म्हणून मी अशा प्लेटा झाकते. तर तुम्ही देखील असंच करा गॅस धुताना, म्हणजे बर्नरमध्ये पाणी जाऊ शकत नाही. तर इथं टाईल्स देखील मी रोज अशा पद्धतीने धुवून घेते, कारण ते सारखं सारखं आपण जर नाही धुतलं तर मग ते सारखी आपली फोडणीचं जे उडलेलं असतं ते साचून साचून असं मग ते थर साचत जातो. इथं बघू शकता अजिबात पाणी गेलेलं नाही बर्नरमध्ये. तर आता माझा इथं ओटा क्लीन झालेला आहे. तर आता माझे सगळे इकडचं आवरलेलं आहे. आता मी सगळी भांडी वगैरे स्वच्छ करून घेणार आहे. तर भांडी वगैरे मला क्लीन करायला एवढा जास्त वेळ नाही लागत, 10 ते 15 मिनटात होतात सगळी क्लीन भांडी वगैरे सगळं माझं.
अगोदर होती छोटी मुलं होती त्यावेळेस भांड्याला बाई, पण मला नाही ते एवढं व्यवस्थित वाटत, म्हणून मी माझं मीच सगळं करते. मला ते बरोबर वाटत नाही त्यांनी भांडी घासलेली, म्हणून मी माझं मीच करते. ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना पर्यायच नसतो. ज्या बाहेर ज्या कामाला जातात त्यांच्यासाठी ते भांड्याला वगैरे बाई लावणं साहजिकच आहे. तर इथं चिऊची बाटली मी गॅसवर उकळत ठेवलेली आहे. तर माझी भांडी वगैरे सगळी झालेली आहेत. तर आता कचरा काढून घेणार आहे पहिला. तर इथं सगळीकडं असं मुलांनी खेळणी वगैरे टाकलेली असतात, तर ती सगळी गोळा करावी लागतात आणि इथला सगळा पसारा काढायला लागतो. हे सगळं भांडी वगैरे झाल्यावरच मी इकडची कामं करते. तोपर्यंत जे काही खेळायचं आहे खेळू देत म्हणते. आणि मगच मग शेवटी त्यांना थोडा वेळ बाबांच्या जवळ पाठवते बसायला आणि मग मी कालचा सगळा पसारा काढून घेते. मग ते लोटून वगैरे काढून मग खेळा म्हणते. कारण पसारा लहान मुलं असले की खूप म्हणजे खूप पसारा होतो. तर तुम्हाला तर माहितीच असेल ज्यांच्या घरी लहान मुलं असतील त्यांना. तर सगळं मग कुठे कुठे खेळणी जातात काय काय सगळं गोळा करून ठेवायला लागतं. आणि संध्याकाळी सगळं क्लीन केलं की कसं सकाळी पण फ्रेश वाटतं बघायला, नाहीतर मग ते सकाळी सकाळी पसारा वगैरे नको वाटतो मला. त्यामुळे मी संध्याकाळी जे काही असेल ते सगळं व्यवस्थित ठेवते. बेडशीट वगैरे संध्याकाळीच मी बदलून ठेवते, कारण तिथे कोणी झोपत नाही. आमचे सासरे वगैरे तिकडे खालीच झोपतात, तिथं कोण नसतं, त्यामुळे मी संध्याकाळीच बेडशीट वगैरे जे काही असेल ते बदलून ठेवते. आणि तर आता माझं किचनमधील देखील सगळं लोटून वगैरे झालेलं आहे झाडू मारून. तर मुलं लहान असले की कचरा खूप होतो, आई सगळीकडं टाकतात, तरी एवढं रणवीरमुळे एवढं नाही होत, पण चिऊला अजून कशी छोटी असल्यामुळं एवढं नाही तिला जमत, तिला एवढं लक्षात येत नाही. पण रणवीर जसं करतो तसं ती देखील त्याचं बघून तसं शिकले. ती थोडा जरी काय कागद असला तरी डस्टबिनमध्ये नेऊन टाकते. त्या दोघांनाही सवयच लावलेली आहे मी. तर आता सगळं आतला कचरा वगैरे काढून झालेला आहे. तर आता इथं मी पाणी भरून घेते, कारण आमच्या इकडे 10-10:30पर्यंत पाणी असतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी पाण्याचं काम करते, कारण मुलं असल्यामुळे मुलं पाईप वगैरे ओढायला येतात, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी पाण्याचं काम करते, कारण एवढं काही जास्त लागत नाही पाणी. तर आता सगळी कामं झालेली आहेत, आता किचनमध्ये परत यायला लागत नाही, म्हणून मी आता संध्याकाळी देखील रोज डेली माझं हे ठरलेलंच असतं, मी सगळ्यात शेवटी किचन नेहमी फरशी पुसतेच, कारण आपलं सगळ्यात जास्त आपलं जे हे असतं महिलांचं ते किचनच असतं, त्यामुळे ते मला स्वच्छ नेहमी लागतं. त्यामुळे रोज संध्याकाळी मी फरशी पुसतेच. सकाळी जी काही घरातली असेल ते सगळी पुसतेच, पण किचनची मी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पुसते. किचन मला संध्याकाळी पुसल्याशिवाय बरं वाटत नाही, त्यामुळे मी रोज संध्याकाळी देखील किचन अशा पद्धतीनं पुसून घेतेच. त्यामुळे जे काही आपलं जे मुलं देखील असतात हे करतात, म्हणून मी संध्याकाळी देखील किचन साफ करूनच झोपते. त्यामुळे सकाळी देखील एकदम फ्रेश वाटतं, क्लीन होतं सगळं आपलं. आणि सकाळी सकाळी कामं करायला पण कसं मन प्रसन्न होतं, त्यामुळे मी सगळं स्वच्छ करूनच झोपते. तर आता इथं बघू शकताय बरोबर 10 वाजलेले आहेत आणि इथं बघू शकताय माझा किचनचा शेवटचा लुक, सगळं कसं चकचकीत आणि फ्रेश वाटतं, मनाला प्रसन्नता वाटते. तर इथं बघू शकताय माझं किचन सगळं कसं एकदम सुटसुटीत आणि चकचकीत आहे. साधं सिंपल आहे माझं किचन, पण सगळं कसं तिथल्या तिथं व्यवस्थितच लागतं मला. घर जुनं असो की नवं, पण ते आपण जसं ठेवतो त्यावर ते अवलंबून असतं. आपण ॲडजस्टमेंट करणं, आपण सांभाळून घेणं, आपलं मन चांगलं पाहिजे तर आपल्याला सगळं ॲडजस्टमेंट करता येतं असं मला वाटतं. तर इथं बघू शकताय माझा किचनचा शेवटचा लुक, सगळं कसं एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. तर आजचा माझा ब्लॉग मी इथंच थांबवते. तर प्लीज माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, thank you.